मात्र अद्याप तो दिला गेला नाही, नियुक्ती करण्यात आली नाही.
मी हे तुम्हाला का बोलायला सांगितलं, कारण हे प्रश्न तुम्ही जे विचारणार आहात तेच प्रश्न जनतेच्या मनात आहेत. मी अधिवेशनाला येण्याच्या आधी सुद्धा एक आठ दहा दिवसापूर्वी असं म्हटलं होतं की गेल्या वर्षीच किंवा पहिल्या अधिवेशनातच मला असं वाटतं हो ना भास्करराव, आम्ही विरोधी पक्षनेते पदावरती दावा सांगितलेला आहे, त्याच्यासाठी भास्कररावांचं नाव देखील दिलेलं आहे आणि अजून अद्याप काही उत्तर मिळालेलं नाहीये. त्याच्याबद्दल तो खरंच नियम आहे की नाही हे सुद्धा कागदावरती कळू शकेल, पण नियम असला काय आणि नसला काय, जर नियम असला तरी आणि नसला तरी उपमुख्यमंत्री पद हे संविधानिक नसलेलं पद हे एक नव्हे तर दोन दोन जे सरकार निर्माण करू शकतं ते विरोधी पक्षनेते पद द्यायला घाबरतंय का? हा एक मोठा विषय. म्हणजे कोणाला तुम्ही घाबरताय? एवढं सगळं मजबूत सरकार आहे, किती दोनशेच्या वरती जागा निवडून आलेल्या आहेत, केंद्र सरकारचा मोठा आशीर्वाद तुमच्यावरती आहे, एवढं असल्यानंतर विरोधी पक्षनेते पदाला तुम्ही घाबरताय का? आणि जर विरोधी पक्षनेते पदासाठी नियम लावणार असाल तर उपमुख्यमंत्री ही असंविधानिक पदं ही रद्द केली गेली पाहिजेत. ते सुद्धा जी काय त्यांच्याकडे खाती असतील त्या खात्याप्रमाणेच ते मंत्री ओळखले गेले पाहिजेत. कारण भाजपच्याच लोकांनी सांगितले की नंबर एकलाच महत्व असतं, दोन आणि तीनला काय महत्व नसतं. त्याच्यामुळे ते बिन नंबराचे जे मंत्री आहेत त्यांचं काय महत्व नाहीये, Maharashtra ला उपयोग नाहीये.
मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की हे अधिकार मुख्यमंत्र्यांचे नाही तर Vidhansabha अध्यक्षांचे आहेत, विरोधी पक्षनेता नियुक्ती
साहेब, शेतकऱ्यांच्या आत्महत्याचा प्रश्न साहेब.
हे एकमेकांच्यावर नेहमी एकमेकांवर ढकलण्याचा प्रयत्न नेहमी होतो, कारण.
करतात. तुम्ही Vidhansabha अध्यक्षांना भेटणार काय?
बरं मग नाही नाही भेटण्यापेक्षा हे भेटण्याची काय लोकशाहीतली मांडणी आहे, लोकशाहीतली मांडणी आहे. अध्यक्षांना आणि मुख्यमंत्र्यांना हे कसं सगळं सांगड घातली गेले तुम्हाला माहिती आहे. अध्यक्षांबद्दलची सुद्धा आमची मतं गेल्या टर्ममध्ये आम्ही व्यक्त केलेली आहेत. त्याच्यामुळे ही ढकलपंची करताना मग मुख्यमंत्र्यांनी विचारलं पाहिजे, एक लोकशाहीचा महत्वाचा घटक आहे, राज्याचे प्रमुख आहेत, की का तुम्ही अजून करत नाही? आम्ही तर पत्र दिलेलं आहे,
साहेब साहेब शेतकऱ्यांच्या आत्महत्याचा प्रश्न गहन आहे. गेल्या सहा महिन्यामध्ये जवळपास सातशे ऐंशी शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे. विदर्भात आणि मराठवाड्यात त्यांचा आकडा अजूनही जास्त आहे.
त्याच्याकडे कोणाचं लक्ष आहे? कारण हे सरकार अख्खच्या अख्खं प्रचारामध्ये गुंतलेलं आहे. हेलिकॉप्टर सुटतायत, बॅगा भरभरून आनंदाचा शिधा जातोय. ह्या सगळ्या प्रचारात म्हणजे आता सुद्धा अधिवेशन आटपून ताबडतोब प्रचाराला लागतील. अधिवेशन संपल्यानंतर लगोलग दुसऱ्या निवडणुकीची आचारसंहिता लागेल. म्हणजे निवडणुका मागून निवडणुका, हा सगळा खेळ. आणि गेल्या वेळीची ही आता जी निवडणूक आहे अजून त्याचा निकाल लागायचा आहे. मला नाही वाटत अशी निवडणूक यापूर्वी Maharashtra राज्याने अनुभवली होती. पूर्वी आपण इतर राज्यांच्या राज्यांच्या निवडणुकांची उदाहरणं द्यायचो की बघा तिकडे कशी गुंडागर्दी सुरू आहे, कसे बंदुका काढल्या जात आहेत, बूथ कॅप्चरिंग कसं केलं जात आहे, पैशाचं वाटप कसा केलं जातोय, हे सगळं आपल्या Maharashtra मध्ये व्हायला लागलं. मग इतर राज्यही ज्यांच्या ज्यांची उदाहरणं देत होतो त्या राज्यात आता राज्य आपल्या Maharashtra चं उदाहरण दिलं जात असेल की बघा तिकडे कशी बेबंदशाही सुरू आहे.
म्हणजे कोणाचा पायपोस कोणात राहिलेला नाहीये. मित्र मित्र म्हणताना एकमेकावरती धाडी टाकतायत, एकमेकाचे पैसे उघडकीस आणतायत. रोज कोणत्या ना कोणत्या तरी मंत्र्याचे भ्रष्टाचार अगदी पुराव्यानिशी बाहेर येत आहेत, त्यांच्या फिल्म बाहेर येत आहेत, पैशाच्या थप्प्या बाहेर येत आहेत, तरी सुद्धा मुख्यमंत्री ढिंब आहेत. म्हणजे मुख्यमंत्र्यांनी अजून एक खातं निर्माण केलं पाहिजे आणि त्याचं नाव पांघरुण मंत्री असं ठेवायला पाहिजे. म्हणजे जे बाकीचे जे मंत्री आहेत ते हातपाय पांघरून बघून हातपाय तरी पसरतील आणि मुख्यमंत्री बसलेत पांघरून घालायला. त्याच्यामुळे इतर इतर खात्या नाही, माझ्या सूचना तर जाऊ द्या ना, इतर खात्याच्या बरोबरीने मुख्यमंत्र्यांनी पांघरून खातं हे तयार करावं आणि स्वतः त्याचं चार्ज घ्यावा. कारण त्यांच्याकडे म्हणजे मला मुख्यमंत्र्यांची दया होते की कोण होतास तू, काय झालास तू, एवढे सगळे भ्रष्टाचाराने जवळ घेतलंस तू, स्वतःच्या पांघरुणात घेतलंस तू, काय होतास तू, काय झालंस तू, पांघ भ्रष्टाचारांना पांघरुणात घेतलंस तू, कसा म्हणजे ही Maharashtra ची संस्कृती नाहीये.
स्थानिक स्वराज्य संस्थांमधील
जसं इथे राज्य विधिमंडळाचं अधिवेशन सुरू आहे तसं संसदेतही अधिवेशन सुरू आहे आणि तिथे भाषणात अमित शहांनी आणि तुमच्यावर आणि तुमच्या पक्षावर टीका केलेली आहे. जो न्यायमूर्तींविरोधात महाभियोग चा, चालवला जातो आहे, जो प्रस्ताव विरोधी पक्षाकडून दिला गेलाय, त्यात तुमच्या पक्षाच्या नेत्यांनी
खासदारांची.
काय पण कशा विषय काय?
सही केलेली आहे. तो जो मदुराईचा प्रश्न आहे, जो पुरातन असा दीपस्तंभ आहे,
गृहमंत्र्यांना मला वाटतं तो एक जरा एक तो फोटो एक एक मिनिट सांगतो ना.
अमित शहांचं विधान आहे की उद्धवजींच्या पक्षांनी आणि उद्धवजींनी या प्रस्तावावर सही करावी, यासारखं दुर्दैव.
हा नाही पण काय काय म्हणून काय म्हणून सही करू नये असं त्यांना वाटतं, कोणत्या विषयावर? नहीं, मामला समझ में आ गया, लेकिन वो क्या कहना, अरे भाई कहना क्या चाहते हो?
हिंदुत्व मुद्दा हिंदुत्व आहे. हा मुद्दा हिंदुत्व आहे.
हा हिंदुत्वाचा ना, मग असं बोला ना.
हो हा.
आता अमित शाह फार मोठे हिंदुत्ववादी आहेत आणि त्यांचा एक फोटो कोणीतरी ट्विट केलेला आहे. कारण हिंदुत्व मला अमित शहानी शिकवण्याची गरज नाहीये आणि भाजपाने तर अजिबात नाही आणि संघाने पण नाही. तूर्त काय झालेलं आहे की गेल्या दोन तीन दिवस लोकसभेच्या म्हणजे संसदेच्या अधिवेशनामध्ये वंदे मातरम या विषयावरती चर्चा किंवा बहस, एखाद्या राष्ट्रात राष्ट्रगीतावरनं बहस कशी काय होऊ शकते आणि इतक्या वर्षानंतर ह्यांना अचानक वंदे मातरम का आठवलं? आपला देश त्या वंदे मातरमला दीडशे वर्ष झाली आणि भाजपचं वंदे मातरम हे फक्त वन डे मातरम आहे, एका दिवसासाठी आहे वन डे मातरम, कारण बाकीच्या वेळेला त्यांना त्याची काय पडलेली नाहीये. भारतात काय चाललेलं आहे, वंदे मातरम म्हणताना माझी माता किती दुःखात आहे याच्याकडे त्यांचं लक्ष नाही. पण हिंदुत्वावरनं आम्हाला अमित शाह जे विचारतायत त्या अमित शहांना आम्हाला प्रश्न विचारायचा तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून की तुमच्या मंत्रिमंडळात गोमांस खाणारे मंत्री आहेत आणि ते सांगतायत की मी गोमांस खातो, कोण मला अडवतोय बघतो. आणि एवढंच नाहीये तर हा एक फोटो आहे, अ? नऊ डिसेंबरचा तो त्या ते जे मंत्री आहेत, मी गोमांस खातो कोण मला अडवते, त्यांचं नाव आहे किरण रिजिजू, त्यांच्याबरोबर अमित शाह जेवतायत. आता त्यांच्या थाळीत आणि यांच्या थाळीत काय आहे मला माहिती नाही, पण अमित शहाना जर हिंमत असेल, माझ्या हिंदुत्वावरती त्यांना शंका घ्यायची असेल तर पहिलं रिजिजूंना त्यांनी मंत्रिमंडळातून काढलं पाहिजे, कारण रिजिजू गोमांस खातात ते स्वतः ते बोललेले आहेत. त्याच्यानंतर आणखीन एक मुद्दा तुम्हाला सांगतो, तो म्हणजे गेल्या काही दिवसात दिल्लीमध्येच संघाच्या कार्यालयासाठी प्राचीन मंदिर पाडलं, ही एक बातमी जोरात चालली. मी त्याच्यावरती काय भाष्य केलं नव्हतं, पण अमित शहाना मला विचारायचं आहे की हे मंदिर पाडताना संघाच्या कार्यालयासाठी तुम्ही मंदिर पाडून तिकडे मंदिर संघाचं कार्यालय उभारताय. आणि त्याच्याही पलीकडे आणखीन सांगतो, ही सुद्धा गेल्या महिन्यातली एक गोष्ट आहे की मी मुख्यमंत्री असताना जणू काय म्हणजे काय संपूर्ण ती जी घटना घडली त्याला जबाबदार सरकारच आहे अशा पद्धतीने आकाश पाताळ एक केलं गेलं होतं. तो ते प्रकरण म्हणजे पालघरमध्ये घडलेलं साधू हत्याकांड. आता साधू हत्याकांडावरनं त्यांनी काही हे सोडले नाही, उद्धव ठाकरेंना आणि आमच्या सरकारला बदनाम करायची. त्या साधू हत्याकांडातील संबंधित अशा व्यक्तीला भाजपात घेताना तुमचं हिंदुत्व काय मेलं होतं? लाज वाटली पाहिजे अमित शहाना की त्यांनी माझ्या हिंदुत्वावरती शंका व्यक्त करताना त्यांच्या बुडाखाली जे काही हिंदुत्व आहे ते पहिलं बघायचं आणि मग त्यांनी माझ्यावरती कराय आरोप केले पाहिजेत. ह्या न्यायमूर्तींवरती ज्या काही गोष्टी आहेत ती एका केसमुळे नाहीये, त्यांची आत्तापर्यंतची जी काही वादग्रस्त वाटचाल आहे त्याच्यावरती काही न्यायमूर्तींनी आणि काही माजी न्यायमूर्तींनी सुद्धा आक्षेप घेतलेले आहेत. हा सगळा प्रकार एकत्र केल्यानंतर एका केसवर नाही झालेला नाहीये. आणि कधीही कुठल्याही बाबतीत म्हणजे त्या मंदिराच्या आवारात दिवा लावण्यावरून हा जो काही वाद आहे, मंदिराच्या आवारात दिवा लावला गेलाच पाहिजे, तिकडे रोषणाई, हिंदू सण साजरे झालेच पाहिजे, उत्सव साजरे झालेच पाहिजेत, या मताचा मी आहे, माझी शिवसेना आहे. आणि हिंदुत्वावरनं अमित शहानी शिकवू नये, कारण परत एकदा सांगतो की वंदे मातरम ही चर्चा त्यांनी मला असं वाटतं की संघाचे कपडे उतरवण्यासाठी घेतली की काय.